तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज वारीचा 9वा दिवस. आता वाजलेले आहेत 4:30 आणि सर्वजण उठलेले आहेत आणि आज प्रदक्षिणा घालायची आहे. आता आंघोळ करतो, नंतर जाऊया आणि तुम्हाला पण दाखवतोय. आणि इकडे तयारी चालू आहे. तर मित्रांनो, आता सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आता आम्ही चाललेलो आहोत प्रदक्षिणा घालायला. तर चला, आता गेल्यावर दाखवतो तुम्हाला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, चला पुढे पुढे.
हो, दांबाय नका देव. पुढं बघा, पुढं बघा, पुढं बघा. दांबाय पण नका, दांबाय येता. पुढं बघा, पुढं बघा, कॅमेरा कडे बघा. आला कॅमेरा बंद होता मारता. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण रे, रामकृष्ण रे. ओ
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली.
तो बाराया ज्ञानो बाराया माझ्या तो बाराया बाराया.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
माऊली माऊली माऊली
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
माऊली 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 माऊली
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
जाताना भाविकांनी आपल्या बॅगा, मौल्यवान वस्तू, दागिने, मोबाईल यांची काळजी घ्यावी. तसेच आपल्या वस्तू ओळखीच्या व्यक्तीकडे सुरक्षित ठेवाव्यात. इंद्रायणी नदीचे पाणी पिण्यायोग्य नसल्याने नदीचे पाणी पिऊ नये. भाविकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. लहान मुले, वयस्कर
ज्ञानदेव तुकाराम, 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 ज्ञानदेव. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
चुकू नका.
लहान मुले व वय व्यक्ती हरवल्यास
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
संपर्क साधावा किंवा आळंदी पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा.
बाराया ए ज्ञानो बाराया माझ्या बाराया
देवालय वस्तू आढळल्यास त्या वस्तू हात न लावता तेथे संपर्क ठेवावा.
बाराया
दिंडीतील वयस्कर लहान मुले व व्यक्तीकडून आपल्या दिंडीचे नाव, पत्ता, संपर्क क्रमांक कृपया होण्यासाठी घ्यावी.
बाराया बाराया.
वारकरी भाविकांना कळवण्यात येते की आपत्कालीन काळामध्ये पोलीस मदतीसाठी पोलीस मदत संपर्क क्रमांक 112 या नंबरशी संपर्क करावा. वैद्यकीय आवश्यकता भासल्यास वैद्यकीय रुग्णवाहिकेच्या मदतीकरिता 108 नंबरशी संपर्क करावा. इंद्रायणी नदीत स्नानास जाणाऱ्या महिलांसाठी कपडे बदलण्याकरिता रूमची सोय केलेली असून त्याचा वापर करावा. आंघोळीकरिता खोल नदीपात्रात उतरू नये. इंद्रायणी घाटावर जे अधिकारी व अंमलदार नेमण्यात आलेले आहेत त्यांनी इंद्रायणी घाटावर गर्दी होऊ नये तसेच कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घ्यावी. व नदी इंद्रायणी नदीवरील पोलीस मदत केंद्र येथे असून प्रतिभा रांजणे व संगीता सुरवसे ह्या इंद्रायणी घाट पोलीस मदत केंद्र येथे असून मीरा सोनू रांजणे यांनी इंद्रायणी घाट पोलीस मदत केंद्र किंवा आळंदी पोलीस स्टेशन येथे संपर्क करावा. कृपया लक्ष द्या. प्रतिभा रांजणे, संगीता सुरवसे ह्या इंद्रायणी घाटावरील स्टेशन येथे संपर्क करावा.
तर मित्रांनो, गर्दी बघू शकता.
कृपया लक्ष द्या. पार्वतीबाई लक्ष्मण डुमरे या इंद्रायणी घाटावरील पोलीस मदत मीरा रांजणे यांनी इंद्रायणी.
फुल गर्दी.